नमस्कार मित्रांनो, मी Bhushan mahajan Nashik. बरेच जण विचारत असतात नामजप कसा करावा, नामजप कसा केला पाहिजे, म्हणजे त्यातून आपल्याला नामाची प्रचिती येणार, त्याविषयी आपण बोलणार आहोत. तर नामजप कसा करावा, तर एकांत नामे एक नामे एकांत धरी, कुठलंही जे आपल्याला आवडतं ते भगवंताचं एक नाम आपण घ्यायचं आणि एकांतात, एकांतात म्हणजे आपण ज्या जागेत बसू तिथे किमान आपण एकटे असू असं नाम घेऊन एकांतात बसणं आणि मग नामजप करणं. मग काय होतं तर मन आणि देह मध्ये शिथिलता येते आणि निवांत व्यक्ती होते. एकांतात नाम समोर ठेवून जप केल्यावर देह शिथिल होऊन आपली निवांतपणा जो आहे तो आपल्या अंतरात निर्माण व्हायला लागतो. अशा परिस्थितीत नामजप केला पाहिजे. मग ते नाम घेताना कसं घ्यायचं, तर देवस्वरूप ध्यान सगुण ध्यान रूप धरी, म्हणजे काय, तर ज्या भगवंताचं नाम घेतोय म्हणजे भगवान श्रीराम असेल किंवा भगवान विठ्ठल असेल, यांचं स्वरूप कसं आहे ते स्वरूप आपल्या डोळ्यासमोर आपल्या अंतरात निर्माण करायचं आहे आणि ते स्वरूप ध्यान आपण लावायचं आणि त्याबरोबर नाम घ्यायचं. आणि आपण जे नाम घेतोय भगवंताचं त्या नामामध्ये भगवंत आहे, भगवंत नामे वसे निरंतरी, त्या नामात भगवंत आहे असा श्रद्धाभाव ठेवून आपल्याला तो नामजप करायचा आहे. म्हणजे सगुण ध्यान आणि नामांतरी देव आहे असं मानून, असं श्रद्धाभाव ठेवून नामजप आपल्याला करायचा आहे. आणि ज्या देवाचं नाव घेतोय तो देव आणि नाम यामध्ये भिन्नता नाही, ते स्वरूप आणि भगवंताचं नाम एकच आहे असं अंतरात जाणून मग जप करायचा आहे. मग त्या नामाने तो जो नामी आहे म्हणजे ज्याचा जप करतोय त्याची प्रचिती अनुभूती आपल्याला त्या माध्यमातून घडते. इतका बारीक विचार करून नामजप करायचा आहे. मग नामाची प्रचिती आपल्याला येते. मग तो जप करताना कसा करायचा आहे, आपलं माळ तर आपण जप करतोय पण आपल्या अंतरंगात विचारांचा क्रम चालू आहे. मग असं न होता असं व्हायला नाही पाहिजे. मग कसं करायचं, तर नाम घेत असताना ते नाम आपण घेतोय त्यावर मनाचं लक्ष ठेवायचंय. ते नाम आपण घेतोय तेव्हा नामावर लक्ष पाहिजे, म्हणजे इकडे नाम चालू आहे, इतरत्र आपलं भोवती लक्ष आहे, नाम मात्र सुरू आहे पण नामावरती आपलं लक्ष नाही, असं होता कामा नये. त्यामुळे आपल्याला नामातली स्थिरता एकाग्रता निर्माण होत नाही. मग नाम चालू आहे पण आपलं ध्यान दुसरीकडे असतं, असं घडतं, असं घडू नये.
मग जेव्हा आपण नामावर, भगवंताच्या नामावर लक्ष ठेवून नामजप करू, म्हणजे माळ चालू असताना त्या नामावर लक्ष ठेवून आपण जेव्हा जप करू तेव्हा काय होणार, तर मन आणि देह एकाग्र आपलं व्हायला लागेल. आणि मन देह जेव्हा एकाग्र आपला होईल तेव्हा आपली त्या नामाप्रती, भगवंताप्रती एकाग्रता वाढेल आणि मग ती एकाग्रता वाढल्यानंतर नामजप सिद्ध होईल आणि मग नामातून आपल्याला भगवंताची प्रचिती घडेल. अशा प्रकारे नामजप केला पाहिजे. त्यानंतर असं नाम जेव्हा आपण करू तेव्हा मग त्या भगवन नामाची आपल्याला प्रचिती यायला लागते आणि ती येतेही. इतका बारीक विचाराने नामजप आपण केला पाहिजे. नामांतरी लक्ष ठेवून जेव्हा आपण जप करू तेव्हा भगवंताची प्रचिती यायला आपल्याला सुरुवात होते. अशा प्रकारे नामजप केला पाहिजे. या मला जे आकलन झालं त्या विषयाने मी या तुमच्यासमोर या गोष्टी सादर केल्या, सांगितलं. हा विषय आपल्याला आवडला असेल तर पुन्हा नवीन विषयासह भेटू. तोपर्यंत नमस्कार, पुन्हा भेटू. धन्यवाद.